Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज माझ्याकडे गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापन आहे. आणि असं असतं की गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर एक कपल कपलला आपण जेवू घालायचं असतं आणि आपल्या पद्धतीने काहीतरी दक्षिणा वगैरे असं द्यायचं असतं. त्या त्यानुसार आम्ही आमच्या आज फ्रेंड्सला जेवणासाठी बोलावलेलं आहे. तर त्यासाठी मी आता स्वयंपाक करते आणि येथे नक्षूचे बाबा पूजा करतायत. आणि आज नक्षत्राच्या बाबांनी फुलं आणले का?
यार फुलं राहिले
आणि आज नक्षत्राच्या बाबांनी येथे पूजा केलेली आहे. आणि आता वाजलेले आहेत दहा. तर ते थोडेसे लेट येणार आहेत, त्यांची पण थोडीशी कामं आहेत म्हणून, आणि मला पण थोडंसं लेट झालं आहे स्वयंपाकाला. तर मी पटापट आता स्वयंपाक करते आणि दाखवते मी तुम्हाला आजच्या मेनूमध्ये मी काय काय बनवणार आहे ते. त्यात इथे भाजीची तयारी चालू आहे. मी आज पनीरची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मी ह्या गोष्टी थोडी थोडी तयारी करून ठेवत आहे. येथे हे काजू आणि मगज बी आहे, कांदा, टोमॅटो आणि अजून गोष्टी आता ॲड करणार आहे. तर तुम्हाला मी पार्शली दाखवणार आहे मी काय काय घेते काय काय नाही ते. तर येथे माझी पनीरची तयारी होत आलेली आहे. कांदा, टोमॅटो, मगजबी, लसूण, आलं, काजू हे सगळं मी फ्राय केलं आहे. त्यानंतर मी येथे कुकर पण लावलेलं आहे डाळ शिजवण्यासाठी आणि येथे पीठ मळण्यासाठी तयारी केलेली आहे. त्यानंतर जी डाळ शिजली होती तिला मी फोडणी देऊन घेतलेली आहे आणि आता आपली डाळ पण रेडी होत आलेली आहे. आणि येथे मी तांदूळ धुवून थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. मी असंच करत असते, एकदा धुवून घेतले की थोडा वेळ पाण्यामध्ये ते तसेच ठेवायचे. आणि आता हे तांदूळ मी कुकरमध्ये लावून देणार आहे. आणि आज मी साधा राईस न बनवता जिरा राईस बनवणार आहे. तर त्यासाठी मी कुकर येथे गरम करत ठेवलेलं आहे. तर आता माझा अर्धा स्वयंपाक तरी झालेला आहे आणि अजून अर्धा बाकी आहे. तर मी काय काय डिशेस बनवल्यात, काय काय बनवून झाले हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी बनवलेली आहे डाळ, इथे आहे पनीरची भाजी आणि आता आहे जिरा राईस. आणि आणि आता माझ्या मेन मेन गोष्टी बनवून झालेल्या आहेत, त्यामुळे मी आता चपाती बनवून घेते, नंतर खीर बनवते आणि मग पापड रोस्ट करणार आहे किंवा मग तळून घेईल. तर असं सिम्पल जेवण मी बनवलेलं आहे. पनीरची भाजी, डाळ भात, खीर, चपाती आणि सलाड राहील त्याच्यासोबत. तर चला मग भेटवते तुम्हाला, दाखवते कोण येणार आहे आमच्याकडे जेवणाला. आणि मी विचार करते की साडी घालू, स्वयंपाक करेपर्यंत मी ड्रेस ठेवला आहे, पण बघू आता वेळ मिळाला तर घालीन साडी, नाहीतर नाही. भेटते मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर, कारण की ना आज आज थोडीशी घाई पण झाली आहे आणि तीनदा तीनदा कॅमेरा पकडा मग स्वयंपाक करा हे एवढं पॉसिबल होत नाही आहे. आणि स्टँड पण सारखं मध्ये मध्ये येत राहतं, त्याच्यामुळे मी स्टँडला पण काही मोबाईल लावून व्हिडिओ बनवत बसले नाही आज. नाही तर नक्षू आहे, ती थोडी बोर झाली आहे कारण तिच्या बाबांना पण आज थोडंसं बरं नाही आहे आणि उद्या ते कुठेतरी बाहेर जा जाणार आहेत, थोडे बाहेर ते फ्लाय करतायत कुठेतरी, मी ते पण तुम्हाला दाखवेन, सांगेन. मी इथे पापड पण रोस्ट करून ठेवलेले आहेत.
इथे काही चपाती मी बनवून ठेवलेल्या आहेत आणि मी काही गरम गरम बनवणार आहे. तर मी इथे शेवयाची खीर बनवलेली आहे आणि सगळं दूध मी लगेच ॲड केलेलं नाही आहे, कारण की ते आटून जातं. जेवणाच्या वेळी मी ते ॲड करेल. इथे मी सलाड कट करून फ्रीजमध्ये ठेवून देत आहे, जेणेकरून जेवणाच्या वेळेपर्यंत ते थंड होईल. आणि आजचे आपले जे मेन पाहुणे आहेत त्यांना तुम्ही ओळखताच, ही आहे प्राजक्ता. तर सगळा स्वयंपाक रेडी झाला. मी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि सगळ्या गोष्टी मी परत एकदा गरम करून घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ताटं पण बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सिम्पल आणि छान वाटतोय आजचा मेनू. पनीर, डाळ, पापड, राईस, खीर, सलाड, चपाती.
त्या दिवशी मी तर आलो होतो ना.
मी म्हटलं लेट उठतं की काय आज?
मी फक्त आरती करायचो.
अक्षता लावा ना त्याच्यावरती, लावल्या ना,
लावला ना.
सर्दी बरं का तुला दादा.
आता या लावायचं ना थोडं.
पाया पडा.
हम्म.
मी तिथे कॉटवर काढले, त्यांनी घेतलं असेल
तिकडे खेळत होते म्हणून. असं ते खाते.
हा.
अरे
असं
मला माहिती नाही म्हणून साडीवर नको खरंच देतात का?
हा काय काय खरंच देतात.
Thank you very much. सदा सुखी राहा.
तर आज दुपारी फक्त आराम केला मी आणि आता आम्ही आलेलो आहोत बाहेर काहीतरी खाण्यासाठी. काय खायचं तुला?
cold coffee अजून
हम्म.
मेथी चम्मच चम्मच हा नाही का?
तर नक्षूचे बाबा जात आहेत आज कुठेतरी आउट ऑफ फ्लाईटने. त्यांचे फ्लाईट आहे दुपारी. किती वाजता फ्लाईट आहे? दोन वाजता फ्लाईट आहे आणि आता वाजले साडेनऊ. तर पंधरा वीस मिनटामध्ये ते निघणार आहेत एअरपोर्टला जाण्यासाठी. Have a safe and happy journey. छान एन्जॉय करा तुमचा प्रवास आणि लवकरात लवकर आम्हाला पण कुठेतरी <laughs> घेऊन जाऊ.
हो, नक्कीच.
आम्ही डायरेक्ट आठ दिवसानंतर भेटणार आहोत दोघे पण, कारण की मी जाते माहेरी आणि हे जात आहेत बाहेर. ते लवकर येतील पण मी इथे नसेल त्यावेळेस, कारण मी रक्षाबंधनसाठी जाते. आता वाजलेत साडेनऊ, पंधरा वीस मिनिटात कॅब येईल आणि मग नंतर
कॅब येईल. ट्रॅफिकमुळे पण भरपूर इश्यू होतात पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये एक दोन तास आधी ट्रॅफिकमुळेच निघावं लागतं आणि मग एअरपोर्टवरती आधी दोन एक तास अगोदर, त्यामुळे मग तीन चार तास अगोदरच हा प्रवास स्टार्ट होतोय. आणि ठीक आहे, व्यवस्थित जा. आणि मी आणलेली वडापाव जे नक्षूने असे फाडलेत. आणि इथे मी घरी जाण्यासाठी ब्रोकली वगैरे आणून ठेवलेली आहे. याच्यामध्ये थोड्या राख्या वगैरे आणि थोड्या अजून गोष्टी आहेत. नक्षत्राच्या बाबांना मी आपल्यासाठी एअरपोर्टवरच्या किंवा त्यांच्या जर्नीमधल्या काही क्लिप्स घेण्यासाठी सांगितलं होतं, तर मी ते तुम्हाला येथे दाखवते. तर हे आहे आपलं pune airport, पुणे हवाई अड्डा. जे जे लोक इथून गेलेले आहेत त्यांना माहितीच असेल.
तर एंट्री केल्यानंतर हे असं विशाल पुणे एअरपोर्टचं आहे. ओके, आता आपण बोर्डिंग पास घेण्यासाठी जात आहोत. ओके, इंडिगोमध्ये. Actually as compare to Delhi and Bangalore, Pune का एयरपोर्ट थोड़ा छोटा है Mumbai as compare to Bombay. तो यहाँ पे बहुत सारे शॉप्स है, अगर आप कुछ खाना, ओके सो यहाँ पे हम बैठ के इंतज़ार कर सकते हैं कि आपका जब बोर्डिंग चालू हो जाएगा तब आप यहाँ पे आ सकते हैं। ओके, Beauty Lux my tribe colours. तो यहाँ पे
तर येथे आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी आणि नक्षत्रा केव्हाची ती बॅग घेऊन निघालेली आणि कुणाकडे देत पण नव्हती, म्हणून मी सहज उघडली बॅग आणि बघितलं तर यामध्ये सगळे क्ले ठेवलेले होते तिने. एक एक छोटे छोटे पिशवीमध्ये जे क्ले येतात ना, ते तसे सगळे घेऊन ती घरीच निघालेली. तरीच मी म्हटलं की कुणाकडे बॅग का देत नव्हती. तर आता तिला सगळं तिच्या मनाप्रमाणे करायचं आहे, कुठे जाताना तिला काय घेऊन जायचं आहे हे सगळं तिचं ठरलेलं असतं आता.
लगा अपना जा रहा है, इसलिए एक्सीडेंट होता चौक पे, और कोई कारण नहीं।
तर आता येथे आमची पण जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि नक्षत्राच्या बाबांची पण जर्नी स्टार्ट झालेली असेल तिकडे.
Good afternoon.
अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड बिन में और छोटे बैग्स को सामने वाली सीट के नीचे रखें। कृपया अपनी सीट पर बैठ। कृपया ध्यान दीजिए, सीट बेल्ट साइन ऑफ कर दिया गया है।
आई आज इथं का आलाय?
सी एन जी भरण्यासाठी आलो.
का बरं?
मग गाडी कशी चालेल ना? तू तोडलं ना ते अनुदादाने दिलेलं? तर आता आम्ही थांबलेलो आहोत सुपेमध्ये चहा पिण्यासाठी. तर नगर पुण्यात जे लोक प्रवास करतात त्यांना माहिती आहे सुप्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे ते इथल्या बेकरी आणि इथली खारी पण खूप छान लागते.
चांगलं आहे.
तर आम्ही आता इथे एक स्टॉप घेतला होता चहा पिण्यासाठी. त्यानंतर बेकरीमध्ये थांबलोय आणि खारी घेणार नाही असं होणार नाही म्हणून आम्ही इथे खारी पण घेतली आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आता आणि नक्षू आणि श्रेयान मस्त भेटताय आणि मम्मी आणि वहिनी पण खुश आहेत खूप. तर नक्षत्राच्या बाबांचा पण पुढचा प्रवास स्टार्ट होतोय. ते न्यू फ्लाईट घेत आहेत आणि नवीन जर्नी आता परत एकदा स्टार्ट होत आहे.
Seven C is window seat. Okay. Stadium.
तर फायनली ते पोहोचले आहेत आणि ते जिथे थांबले होते ते हॉटेल, तिथला ॲम्बियन्स आणि तिथली रूम टूर आपण शॉर्टमध्ये बघूयात.
So